नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर जिल्ह्यातील कांदा बाजार भाव. तर सोलापूर बाजार समितीचा कांदा बाजार भाव. तर मित्रांनो, सोलापूर बाजार समितीमध्ये दिवसेंदिवस कांदा दरात मोठा बदल बघायला मिळत आहे. तर आज सोलापूर बाजार समितीमध्ये कांदा बाजार भाव कसा निघाला आहे तो आपल्याला ह्या व्हिडिओमध्ये सविस्तरप्रमाणे बघायला मिळणार आहे. तर हा व्हिडिओ पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता, आणि चॅनलला नवीन असाल तर आत्ता सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनचे बटन प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओच्या अपडेट्ससाठी. चला तर बघूया. बाजार समिती आहे सोलापूर, कांदा आहे उन्हाळ. तर उन्हाळ कांद्याला सोलापूर बाजार समितीमध्ये आवक आहे 8320 क्विंटलची. तर आवकही कमी झालेली बघायला मिळत आहे सोलापूरमध्ये. तर कमीत कमी दर सोलापूर बाजार समितीमध्ये आज 100 रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्याला, म्हणजेच मित्रांनो सरासरी बाजारभाव सोलापूरमध्ये 1100 रुपये इतका आहे. तर जास्तीत जास्त दर सोलापूरमध्ये टॉप क्वालिटीचा कांदा 2500 रुपये क्विंटल विकला. तर हे होते सोलापूरचे कांदा बाजार भाव.